नमस्कार, मी साक्षी घाणेकर. सर्वात प्रथम मी सर्वांचे आभार मानते आणि माझ्या कवितेला सुरुवात करते. तर माझ्या कवितेचे नाव आहे पुतळा. गर्दीत त्या कोणी एक बाहुली दिसली, गर्दीत त्या कोणी एक बाहुली दिसली, ज्योत विझताना तिची आज मी पाहिली. हंसाची काया तिची, हंसाची काया तिची, आज तीच गिधाडाची शिकार बनली होती. न्यायाच्या हाताने ती कदाचित पुनर्जन्मली असती. राक्षसाचे वार तिच्या, राक्षसाचे वार तिच्या किंकाळीचे प्रयोजन होते. रक्ताच्या धारांनी पायही काहीसे माखले होते. मदतीची जणू ती भीकच मागत होती, मदतीची जणू ती भीकच मागत होती. दुनिया मात्र तेव्हा जाहिरातींचे ठसे उमटवत होती, दुनिया मात्र तेव्हा जाहिरातांचे ठसे उमटवत होती. वर्दीचे भक्तही काहीसे संत झाले होते, वर्दीचे भक्तही संत झाले होते. तक्रारीसाठी साऱ्यांचेच हात गोठले होते. खेळ सारा जणू मदारी सम रंगला होता, खेळ सारा जणू मदारी सम रंगला होता. पण टाळ्यांऐवजी तिचा अंत समीप आला होता, पण टाळ्यांऐवजी तिचा अंत समीप आला होता. एकोप्याचा वणवा केव्हाच विझला होता, एकोप्याचा वणवा केव्हाच विझला होता, जेव्हा तिच्या कायेला स्पर्श झाला होता. रक्ताची कोणी नव्हती ती, रक्ताची कोणी नव्हती ती, तरी मी अन्यायाविरुद्ध लढू शकलो असतो. नकळत मनी विचार येऊन गेला, जर माझी बाहुली असती तर मी असाच बघत उभा राहिलो असतो. सारेच सरले आता, सारेच सरले आता, मी मात्र मनुष्य म्हणून हरलो. अन अखेर, अन अखेर फक्त बघत बसणारा एक पुतळाच ठरलो, एक पुतळाच ठरलो. धन्यवाद.